दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. हडपसर भागातील काळेपडळ परिसरामध्ये किरकोळ वादातून टोळक्यानं पंधरा ते वीस वाहनांची तोडफोड केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी चैतन्य सूर्यवंशी, आदित्य मोहोळकर यांच्यासह सात ते आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार चोवीस मे रोजी रात्री दोनच्या सुमारास काळेपडळ येथील संकेत विहार तसेच ससाणे नगर येथे घडला होता. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी सहा जणांना अटक केली आहे. याबाबत अमोल लोंढे यानं हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी प्रेम सुरवसे, रोहन कांबळे यांना हडपसर भागातून अटक करून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. तर चैतन्य सूर्यवंशी, रोहित सुतार, प्रभाकर सोमनाथ तोटे, आदित्य मोहोळकर यांना फुरसुंगी परिसरातून अटक केली आहे. या प्रकरणी एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे छत्तीस, चारशे सत्तावीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी शहरातील पाणीपुरवठा बंद होता. फिर्यादी अमोल आणि त्याचा मित्र उमेश ससाणे यांनी काळेपडळ परिसरात टँकर मागवला होता. ते टँकरद्वारे सय्यदनगर येथे पाणी वाटप करत होते. त्यावेळी टँकरचा धक्का चैतन्य आणि आदित्य यांना लागला. यातून झालेल्या वादातून आरोपींनी रात्री दोनच्या सुमारास फिर्यादी राहत असलेल्या घराच्या परिसरात आणि ससाणे नगर येथील शाळेच्या मैदानाच्या बाजूला पार्क केलेल्या कार, टेम्पो, रिक्षा असे एकूण पंधरा ते वीस वाहनांची दगड आणि हत्यारानं तोडफोड करून दहशत निर्माण केली होती. दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकानं आरोपींची नावे निष्पन्न करून त्यांना अटक केली आहे. पोलिसांनी आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेले वाहन आणि हत्यार जप्त केलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नानासाहेब जाधव करतायत. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच आर राजा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, पोलीस निरीक्षक गुन्हे मंगल मोडवे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, समीर पांडुळे, सचिन जाधव, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोनपे, भगवान हंबर्डे, अजित मदन, अमोल दणके, चंद्रकांत रेजितवाड, सचिन गोरके, अमित साखरे, कुंडली केसकर, रामदास जाधव, अनिरुद्ध सोनवणे, अमोल जाधव यांच्या पथकानं केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.